तुका म्हणे पथिव्रता तिची देवावरी सता. तिथे तिथे सोडली आणि ती नारदाच्या आश्रमामध्ये जाऊन ती राहू लागली. तिथे नारदाच्या मुखामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं अखंड नामचिंतन चालू असल्या कारणाने त्या नामाचा परिणाम कयाधूच्या पोटात असणाऱ्या भक्त प्रल्हादावरती झाला. तरी मी सांगत नाहीये, भगवान श्री ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात.
उद्धवाला झाला कृष्ण दाता, उद्धवाला झाला कृष्ण दाता.
सत्वारा उच्चार प्रल्हादी बिंबाला उद्धवा लादला कृष्ण दाता. मग महाराज हिरण्यकशिपू एवढा पापी भक्त प्रल्हाद का जन्माला आला? त्याचे कारण आहे. त्याची आई पुण्यवती सुशेल मात्र पुण्येन मित्र पुण्येन चतुरता दातांश पुण्येन आत्मा पुण्येन सुभाग्यता. शीलवान पुत्र जन्माला येण्यासाठी आईचं पुण्य लागतं. विद्वान पुत्र जन्माला येण्यासाठी बापाचं पुण्य लागतं. उद्धार पुत्र जन्माला येण्यासाठी वंशाचं पुण्य लागतं आणि भाग्यवान पुत्र जन्माला येण्यासाठी स्वतःच पुण्य लागतं. त्याच्या उलट उन्मद मात्र दोषेन मित्र दोषेन मूर्खता कार्पंश दोषेन कर्म दोषेन दारिद्रता. उन्मद पुत्र जन्माला येत असतो ना तो आईच्या पापाने, मूर्ख पुत्र जन्माला येत असतो ना तो बापाच्या पापाने, खंचूस पुत्र जन्माला येत असतो ना ते वंशाच्या पापाने आणि दारिद्र्य पुत्र जन्माला येत असतो ना ते स्वतःच्या पापाने. मग नाही महाराज, ज्या अर्थी शीलवान आणि विद्वान पुत्र जन्माला येत असतात ना त्या अर्थी त्यांचे आईवडील पुण्यवान आहेत. ज्या अर्थी त्यांचे आईवडील पुण्यवान असल्या कारणाने त्या अर्थी जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या आईवडिलांना धन्यता देतात. हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणाचा.
आपुलिया हिता धन्य माता पिता धन्य माता पिता पिता धन्य माता माता धन्य माता पिता, धन्य माता पिता दयासिया कुळी पुत्र होती कुळी पुत्र होती कुळी पुत्र होती कुळी पुत्र होती आपुलिया
आपुलिया हिता जोसे जागता, धन्य माता पिता तयाची. धन्य माता आणि नंतर पिता, असं का? त्याचे कारण आहे. संतांचं वाङ्मय हे राष्ट्राच्या आधारे आहे. जसं शास्त्र मातृदेव भव आणि दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव, असं संतांचं वाङ्मय आधी माता आणि नंतर पिता. त्याचं दुसरे कारण आहे, बाल जन्म आल्यानंतर त्याच्यावरती महत्वाचे संस्कार घडवण्यामध्ये ही पहिला कर्म हे मातेच आहे. काही दिवसाने संबंध हे पित्याचे. याचे तिसरे कारण आहे, आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचा आश्रित असतो. छोट्या छोट्या संकटाकरता तर आई असते, तर मोठ्या मोठ्या संकटाकरता तर बाप असतो. पहा माऊली, कल्पना करा, आपण जे एक रस्त्यावर चालत असतो ना, आपल्या केस लागली ना, आई ग असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. मग नाही महाराज, आपण जे एक मोठा पास करत असताना आपल्या अंगावरती ट्रक आला ना, अरे बापरे असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच जगद्गुरु तुकाराम सांगतात की धन्य माता आणि नंतर पिता. विठ्ठल प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील हे देवता आहे. ह्या जगतामध्ये आई वडिलांना मानतो कोण? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अहो आलद्या रात्री उठणार कोण? आईच. जेवायला वाढणार कोण? आईच. पप्पा जेवायला बसला, दोन घास खाला ना आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? त्याच्या आईनं काही बोललं नाही, काही बोलावं आणि पप्प्या दादा उठून जाईल, एवढा भरपा कुठेच नाही. पप्प्या पुन्हा आपल्या आईला विचारलं, कोणी केली भाजी? त्याच्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली, मग कोणी केली? तुझ्या बायकोने केली, बायकोने. पप्प्या म्हणला, बायको बायकोने केलं होय, अगं मग चालायचं, मग नवीन हाय, मसाल्याचा अंदाज नसेल, असं होतच असत. वा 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 वा, आपलीच गाडी ना आपलीच माडी ना आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात वेडी तो वडतोय काडी आणि त्याची बायको जाडी जाडी आणि आई मात्र हटकुळी. तर का
आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. माँ बाप को कोई नहीं माने, माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे.
नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे,
नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे
कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे,
नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे
आज जगात मध्ये कोणीच कोणाचं नाही. आई रे बेईमान दुनिया आई रे, माँ बाप को कोई ना माने औरत को बेईमान, साधु संत को कोई ना माने हिजड़ों को बेईमान. आई रे बेईमान दुनिया आई रे. या जगात मध्ये आई वडिलांना किंमत नाही. मग ए पेंद्या, कोणाला किंमत आहे रे जगामध्ये? उठ उठ. हा तूच लई चाप्टर दिसते बॉय. कोणाची तू? आईचा. कोणती आई? या जगामध्ये कोणाला किंमत आहे? ह्या जगामध्ये कोणाला किंमत आहे? काय, हा? ह्या जगामध्ये कोणाला किंमत? ए, उठ रे, उठ, घडीवाला घडीवाला, एवढे उठ, हा, उठ. अरे, कोणाला किंमत आहे रे? हा, करेक्ट. टाळी वाजवा, टाळी वाजवा. या जगात आई वडिलांना किंमत, आई वडिलांना. पण आता आई जवळ असताना आई माझी मायेचा सागर. आता बायको आल्यावर बायको माझी भांडणाचा संसार. अरे नवरा बायको म्हणलं नाही, नवरा बायको म्हणलं ना भांडणं असणारच. पण प्रत्येकाची बायको प्रत्येकाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भांडणं करत असते. आता दुकानदार आणि दुकानदाराची बायकोची भांडणं झाली ना, किराणा दुकानदाराची तर आहे का काय कोणी? त्यांना विचारा कसं काय चाललंय भांडण. ते दुकानदारची मॅम म्हणते हा नका पुढे सोडू. आता नाव आहे का? नावी नाव आहे ना केस कापणार आहे का इथं गाव आहे ना? आता नावीची बायको नावेला म्हणते तुम्ही माझा केसाने गळा कापला. सुताराची बायको सुताराला म्हणते थांबा तुम्हाला ठोकूनच मऊ करी.